दिवस 9 ऑक्टोबरचा, साल 1989चं, वेळ सकाळची 10:30 वाजताचे. ठिकाण होतं नालासोपारा रेल्वे स्टेशन. याच रेल्वे स्टेशनवरती मुंबईकडे जाणाऱ्या लोकलची वाट पाहत बिल्डर सुरेश दुबे बसले होते. वेळ जावा म्हणून वृत्तपत्र वाचत बसले. अचानक तिथे रिव्हॉल्वर घेऊन काही लोक आली आणि गोळ्या झाडून ऐन त्या गर्दीमध्ये बिल्डर सुरेश दुबेंना त्या प्लॅटफॉर्मवरतीच ठार मारण्यात आलं. स्टेशनवर खूप गर्दी होती, पण मारणाऱ्याची दहशत इतकी होती की गर्दीतला एकही जण याबद्दल बोलायला तयार होत नव्हता. हत्येतील गुन्हेगार होते जयेंद्र उर्फ भाई ठाकूर. मुंबईवर राज करणारे असे अनेक डॉन त्यावेळी होते, पण वसई विरारमध्ये फक्त एका नावाची दहशत होती, ती म्हणजे भाई ठाकूर. हाजी मस्तान आणि दाऊद सोबत भाई ठाकूरचं नाव घेतलं जायचं. मग कोणामध्ये एवढी हिंमत येणार? पण सुरेश दुबे हा तोच बिल्डर होता जो वसई विरारमधला डॉन भाई ठाकूरला भिडला होता आणि म्हणूनच त्यांची हत्या करण्यात आली होती. 35 वर्षांपूर्वी घडलेल्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. काय होतं ते प्रकरण सांगते. सुरेश दुबे कोण? तर 90च्या दशकात वसई विरार हा विरळ भाग होता, पण मुंबईसोबत कनेक्टिव्हिटी असल्याने हा भाग देखील झपाट्याने डेव्हलप होऊ लागला. मग वसई विरार या भागात जमिनी हडपणं, बळकावणं, बेकायदा बांधकाम याचं पेव फुटलं. युपीमधून येणाऱ्यांचा मोठा भरणा यात होता. सुरेश दुबे आणि त्यांचे 4 भाऊ इथे येऊन स्थायिक झाले. भूखंड विकत घेणं, बांधकाम करणं हे सुरेश दुबे आणि बंधूंचा व्यवसाय. यातील एक भाऊ डॉक्टर. एकाच इमारतीत हे सगळे भाऊ एकत्र राहायचे. सुरेश दुबे यांच्याकडे मोक्याचा एक भूखंड होता. सुप्रीम कोर्टाच्या 2000 सालच्या एका आदेशात नमूद माहितीनुसार दुबे बंधूंनी आचोळे गावाजवळचा एक भूखंड खरेदी केला होता. पण भाई ठाकूरची नजर त्या भूखंडावर पडली. भाई ठाकूरला ती जमीन हवी होती. भाई ठाकूर समोर कोणाचीही मान वर करून बोलायची हिंमत असायची नाही. भाई ठाकूर यांनी बोट ठेवली ती मालमत्ता म्हणेल त्या दरात त्याला मिळायची. ही जमीन आपल्याला हस्तांतरित करावी यासाठी भाई ठाकूरने प्रयत्न केले. त्यासाठी सुरेश दुबे यांना भाई ठाकूरने विरार इथल्या कार्यालयात बोलवलं. यावेळी त्या जमिनीबाबत चर्चा झाली. तो भूखंड मला हवाय असं दरडावलं गेलं आणि विरारमध्ये व्यवसाय करायचा असेल तर हप्ता द्यावा लागेल असं बजावण्यात आलं. पण सुरेश दुबेंनी नकार दिला. याच वादात भाई ठाकूरने सुरेश दुबेच्या एका प्लॉटवर कब्जा केला होता. भाई ठाकूरची दहशत पाहून आपलं काय होणार हे दुबेंना माहिती होतं, तरी देखील दुबेंनी हिंमत दाखवत वकिलामार्फत भाई ठाकूरला नोटीस पाठवली. व्हायचं तेच झालं. दुबेंना धमक्यांचं सत्र सुरू झालं. ठाकूरची दहशत एवढी होती की पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. हत्येच्या एक दिवस आधी पुन्हा धमकी आली की 8 ऑक्टोबर पर्यंत जमिनीचं हस्तांतर केलं नाही तर भाई ठाकूर तुला संपवेल अशी धमकी दुबेंना आली होती. दुबेंचं घराबाहेर पडणं बंद झालं. त्यानंतर सुरेश दुबे यांनी गावी गोरखपूरला जाऊन राहावं असं त्यांच्या भावांनी त्यांना सुचवलं. याच काळात सुरेश दुबेंचा एक नातेवाईक त्यांच्या घरी येऊन राहत होता. तो 9 ऑक्टोबर रोजी विलेपार्ले इथं एका कामासाठी जाणार होता. घरात बसून कंटाळलेले सुरेश दुबे देखील गोरखपूरला जाण्याचं तिकीट काढण्यासाठी त्या नातेवाईकासोबत घराबाहेर पडले.
नालासोपारा रेल्वे स्थानकावरती ट्रेनची वाट पाहत पेपर वाचत बसले होते. हा दिवस त्यांच्यासाठी शेवटचा दिवस ठरला आणि धडाधड गोळीबार झाला. गोळ्या झाडून बिल्डर सुरेश दुबेंची हत्या करण्यात आली. यानंतर दुबेंना ओळखणाऱ्यांनी त्यांच्या घरी मृत्यूची माहिती दिली. सुरेश यांचे भाऊ श्याम सुंदर दुबे आले आणि त्यांचा मृतदेह ते घरी घेऊन गेले. जे काही घडलं होतं ते सर्वांसमक्ष घडलं होतं. मात्र ठाकूरची दहशत एवढी होती की कोणी समोर यायला धजावत नव्हतं. रेल्वे पोलीस दुबे कुटुंबियांच्या घरी जाऊन तक्रार दाखल होईल पण यात भाई ठाकूरचं नाव घेऊ नका असं सांगू लागले होते. मग गुन्हा दाखल व्हावा यासाठी दुबेंच्या कुटुंबाची पायपीट सुरू झाली. पण या हत्येचा एकही साक्षीदार पुढे येत नव्हता. ती रिव्हॉल्वरही बदलण्यात आली होती, पुरावे देखील नष्ट करण्यात आले होते. यानंतर ठाणे जिल्ह्यात सुधाकर सुराडकर DIG म्हणून रुजू झाले. त्यांना हे प्रकरण कळलं. दुबेंच्या कुटुंबाच्या तक्रारीनुसार त्यांनी गुन्हा दाखल केला. भाई ठाकूर सहित 17 आरोपींना अटक झाली. 1992 साली यातील आरोपींना टाडा लावण्यात आला होता. त्यानंतर 17 आरोपींना अटक करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांचीही आरोपी करण्यात आले. पोलीस आरोपींना साथ देत आहेत, त्यामुळे मुख्य आरोपी सोडून पोलिसांनी इतरांना अटक केली अशी चर्चा त्या ठिकाणी होती. या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक आनंद पाडेकर यांचा देखील सहभाग असल्याचे तेव्हा आरोप झाले होते. यापैकी भाई ठाकूर, दीपक ठाकूर, गजानन पाटील यांना सुप्रीम कोर्टाने दोषी ठरवलं आणि टाडाचं जे प्रकरण होतं ते पुणे कोर्टाकडे वर्ग करण्यात आलं होतं. भाई सध्या पॅरोलवरती आहेत. हे सगळं प्रकरण वसईतील नागरिकांनी श्रमजीवी संघटनेमार्फत विवेक पंडित यांनी लावून धरलं होतं. आंदोलनं देखील सुरू होती. भाई ठाकूर सोबत इतर गुन्हेगार टाडा अंतर्गत तुरुंगात गेले. त्यांच्यावर खटला देखील चालला, पण पुराव्या अभावी गेल्या वर्षी 2023ला भाई ठाकूरसह इतर आरोपींची टाडामधून निर्दोष मुक्तता झाली. ही देशातली शेवटची टाडाची केस होती, कारण भाई ठाकूरवरती 1992 मध्ये टाडा लागला आणि 1995 मध्ये हा कायदा रद्द करण्यात आला होता. असो, याच काळात 1990च्या दशकात भाई ठाकूरचा भाऊ hitendra thakur राजकारणात आले. 1990ला काँग्रेसकडून वसई विरार विधानसभा मतदारसंघातनं ते आमदार झाले. 90 नंतर hitendra thakur 4 वेळा आमदार म्हणून निवडून येत राहिले. पण 2009ला hitendra thakur यांनी निवडणूक लढवली नव्हती. त्यांच्या बहुजन विकास आघाडीकडनं नारायण मानकर यांनी निवडणूक लढवली होती, पण त्यावेळी श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित यांनी ही विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते जिंकून देखील आले होते. त्यानंतर पुन्हा hitendra thakur मैदानात उतरले आणि त्यांनी 2014 आणि 2019 अशा दोन्ही निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या सुद्धा. त्यांना कोणीच हरवू शकत नव्हतं असं समीकरणच इथं बनलं होतं. पण hitendra thakur यांचा भाऊ भाई ठाकूरला ज्या सुरेश दुबे हत्या प्रकरणात टाडा अंतर्गत अटक झाली होती, त्याच सुरेश दुबे यांच्या सूनबाई आणि विवेक पंडित यांच्या कन्या स्नेहा दुबे यांनी hitendra thakur यांचा या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव केला. एकीकडे वसईमधनं hitendra ठाकूरांचा पराभव झाला, तर दुसरीकडे नालासोपारा मतदारसंघात त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर यांचा देखील मोठ्या मताधिक्याने पराभव झाला. भाजपच्या राजन नाईकांनी हा पराभव केला.
एकाच वेळी पिता पुत्रांचा पराभव हा ठाकूर कुटुंबियांसाठी मोठा धक्का मानला जातोय आणि याचं श्रेय दिलं जातंय ते हितेंद्र ठाकूरांचा गड खालसा करणाऱ्या मर्दानीला म्हणजेच स्नेहा दुबेंना. स्नेहा दुबेंच्या विजयानंतर सुरेश दुबेंच्या खुनाचा बदला ठाकूरांची राजकीय सद्दी संपुष्टात आणून पूर्ण झाला अशी आता चर्चा सुरू आहे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.